बघा, विजयला दररोज दीडशे रुपये पगार मिळतो. त्यापैकी भोजनावर दोन छेद पाच खर्च होतो व राहलेल्यापैकी एक छेद तीन घर खर्च होतो. तर त्याच्याकडे दररोज किती रक्कम शिल्लक राहते असा प्रश्न. मित्रांनो लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा सर? विजयचा दररोजचा पगार किती? दीडशे रुपये. गणित म्हणते या दीडशे रुपयापैकी भोजनावर दोन छेद पाच खर्च होतो, म्हणून एकशे पन्नासचे दोन छेद पाच काढा. पाच त्रि पंधरा हे शून्य तीन वर, म्हणजे तीस गुणिला दोन अर्थात साठ रुपये खर्च भोजनावर खर्च होतो. दीडशे रुपयापैकी साठ रुपये खर्च भोजनावर होतो. आता गणित काय म्हणते? राहलेल्यापैकी एक छेद तीन घर खर्च होतो. त्याचे पगाराचे दीडशे रुपये इथं मांडा, साठ रुपये भोजनावर झालेला खर्च मांडा. आता ही वजाबाकी म्हणजे नव्वद रुपये. ही काय नव्वद रुपये हो? उर्वरित रक्कम, अर्थातच राहलेली रक्कम. आता या राहलेल्या म्हणजे उर्वरित रकमेच्या एक छेद तीन रक्कम तो घर खर्च या बाबीसाठी खर्च करतो. मग किती खर्च करतो? तर तीन गुणिला तीस म्हणजे नव्वद, तीस गुणिला एक अर्थात तीस रुपये घर खर्च आहे त्याचा. प्रश्न विचारला त्याच्याकडे दररोज किती रक्कम शिल्लक राहते? खर्च होणाऱ्या या गोष्टी, भोजन साठ रुपये, घर खर्च तीस रुपये. लेकरांनो त्याचा पगार दीडशे रुपये दररोजचा बरं का, पैकी तीस आणि साठ नव्वद रुपये एवढा खर्च. हा काय आहे लेकरांनो? खर्च आहे. हा दररोजचा पगार.
ही वजाबाकी साठ रुपये हे काय उत्तर. त्याच्याकडे दररोज किती रक्कम शिल्लक राहते? साठ रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पगाराच्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही प्लेलिस्ट सुद्धा बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हाला देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.